कराड शहरातील रस्त्यावर पार्किंग व रहदारीला अडचण ठरणारे फलक हटवले. बाजारपेठेसह वर्दळीच्या ठिकाणचे फलक हटवल्याने बाजारपेठेने घेतला मोकळा श्वास. कराड शहर वाहतूक पोलिसांची कारवाई. कराड शहरातील बाजारपेठेसह चावडी चौक बसस्थानक परिसरात अनेक व्यावसायिकांनी दुकानाच्या जाहिरातीचे अवाढव्य फलक रस्त्यावर उभे केल्याने अनेकदा पार्किंगचा प्रश्न निर्माण होतो. याबरोबरच रहदारीलाही अडथळा निर्माण होतो. या पार्श्वभूमीवर कराड शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी संपूर्ण शहरात पाहणी करून रस्त्यावर उभे केलेले जाहिरातीचे फलक हटवण्याच्या सूचना दिल्या. सदर फलक हटवल्याने बाजारपेठेसह वर्दळीच्या ठिकाणांनी मोकळा श्वास घेतल्याची प्रतिक्रिया कराडच्या नागरिकांनी व्यक्त केली. सध्या सणासुदीचे दिवस असल्याने दत्त चौक ते चावडी चौक, चावडी चौक ते मंगळवार पेठ, बसस्थानक परिसर, फुटपाथ, कृष्णा नाका या ठिकाणी ग्राहकांची मोठी वर्दळ आहे. मात्र या ठिकाणी उभे केलेल्या अवाढव्य फलकामुळे पार्किंगला तसेच वाहतुकीला अडचण निर्माण होत होती. या पार्श्वभूमीवर सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी व त्यांच्या पोलीस कर्मचारी पथकाने सदर व्यावसायिकांना हे फलक काढण्याच्या सूचना दिल्या. यामुळे पार्किंग व रहदारीचा अडथळा दूर झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.